मी सोनंब्यावरून आलेलो कृष्णा मार्तंड भोसले. कालचा संकल्प केला, आज या पूजेला थांबलो.
बरं बोला. हां.
याच्या आधी आलेलो होतो.
बर बर.
मला एक खूप मोठा नवीन अनुभव आला.
हं.
इथं बसलेल्या पब्लिकला त्याचा विश्वास बसणार नाही.
हां.
मी मागच्या शनिवारी पावती फाडली होती.
बर.
आम्हाला मंगळवारी नंबर दिलेला होता.
हो हो.
आम्ही निघून गेलो. आम्ही सोमवारी आलो या टायमाला, तर अभिषेक होऊन गेला सांगितलं.
बर.
परत आम्हाला गुरुवारसाठी दिलं.
हां.
आम्ही गुरुवारी ह्या टायमाला आलो, अभिषेक होऊन गेले.
हां. बर.
आत्ता आलो,
हां.
तीन दिवसापासून आम्ही इथं मुक्कामी.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस इकडे यायचं आम्हाला त्यावेळेस पहाटे तीन वाजता जाग येत होती चाल म्हणून.
बर. हा हो.
तिन्ही दिवस तिन्ही दिवस जाग येत होती. पण आम्ही यात्रेच्या याच्यात थकलेलो असल्यामुळे आम्हाला उठता येत नव्हतं. नाही तर ॲक्च्युअली उठवून बसवलेलं एक वेळेस.
बर. मग दत्तागुरूंनी उठून बसवलं.
हो, आत्ता सुद्धा माझ्या हाताला याच्या गाठी होत्या.
हो. हां.
नाही नाही, इथं मोठी होती बऱ्याच वर्षाची.
हो.
नाही. धन्यवाद.
दत्तधाम सरकार की.
सरकार की.